Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जय बजरंग जय वडारचा जयघोष करीत श्री विष्णू तरुण मंडळाचा हनुमान जन्मोत्सवानिमित्त भव्य मिरवणूक. हनुमान जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त मड्डी वस्ती येथील श्री विष्णू तरुण मंडळाच्या वतीने श्रीच्या जन्मोत्सव सोहळा अमाप उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. दरम्यान मंगळवारी पहाटे 5 वाजता अभिषेक व महापूजा करण्यात आली. तसेच वडार समाजातील महिलांच्या लोकवर्गणीतून हनुमान मूर्ती, चांदीचे पायातील वाळ, कानातील कानपुडी व मुकुट अलंकार अर्पण करण्यात आले. मंगळवारी सायंकाळी कन्ना चौक येथून हनुमान जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त बजरंगबलीचा भव्य असा मिरवणूक काढण्यात आले. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, माजी महापौर महेश कोठे यांच्या उपस्थितीत बजरंगबलीची महाआरती करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष विजय मंठाळकर, खाण संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण विटकर, सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशन सोसायटीचे चेअरमॅन शंकर चौगुले, बाबूराव निंबाळकर पाटील, राजू चौगुले, तुकाराम चौगुले, राजू निंबाळकर, दिलीप भांडेकर, लाहू बनपट्टे, लक्ष्मण विटकर, बाबा निंबाळकर, अंकुश बनपट्टे, कल्लप्पा चौगुले, लक्ष्मण इडागोटे यांच्यासह वडार समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते व समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांना चौक येथून या मिरवणुकीस प्रारंभ होऊन मड्डी वस्ती येथे मिरवणुकीचे समारोप करण्यात आले. जय बजरंग जय वडारचा जयघोष करीत अमाप उत्साही वातावरणात डीजेच्या तालावर समाजबांधवांनी ठेका धरत अत्यंत शिस्तबद्ध अशी मिरवणूक काढली. वडार समाजाचे आराध्य दैवत असणाऱ्या बजरंगबलीच्या जन्मोत्सवानिमित्त मोठ्या उत्साही वातावरणात ही मिरवणूक काढण्यात आल्याचे यावेळी लेबर फेडरेशनचे चेअरमॅन शंकर चौगुले यांनी सांगितले.